नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्व जे आतुरतेने वाट बघत होतो ती म्हणजे सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, दुष्काळी अनुदान हे केव्हापासून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्गी होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दुष्काळी अनुदान 2445 कोटी, त्याचबरोबर 60,000 शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांचा या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि कोणकोणते तालुके आणि कोणत्या जिल्ह्यातील ही यादी आलेली आहे मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे बाकीच्या जिल्ह्यांची यादी केव्हा येणार हे संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ऑक्टोबर 2023मध्ये दुष्काळी घोषित झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 5,19,849 शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी अजूनही वाट पाहावी लागत आहे. आतापर्यंत केवळ 60% शेतकऱ्यांच्या याद्या मित्रांनो बघू शकता तुम्ही, 60,000 शेतकऱ्यांच्या याद्या तालुका स्तरावर अपलोडसुद्धा करण्यात आल्या मित्रांनो. परंतु मित्रांनो, अजूनसुद्धा खूप सारे शेतकरी असे आहे की जे अजून या यादीमधून वंचित आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा दुष्काळ पडलेला आहे, त्या जिल्ह्यांचं काय, तर ती पण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सोलापूरमधील आता 60,000 शेतकऱ्यांची पहिली यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. मदत किती मंजूर केली आता आपण ती बघू. तर मदत मंजूर, परंतु शेतकऱ्यांना अजूनसुद्धा चिंता आहे मित्रांनो, ती कशी आता आपण पुढे बघूया की राज्य शासनाने 2443 कोटी रुपयाची मदत मंजूर केली असली तरी ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी अनेक प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. सध्या तलाठ्यांकडून गावनिहाय याद्या तयार करण्याचे काम मित्रांनो अगदी जोरासोरात सुरू आहे. यानंतर तहसील स्तरावर ऑनलाईन अपलोड, जिल्हास्तरीय मंजुरी आणि eKYC अशा अनेक टप्प्यातून शेतकऱ्यांना ही मदत मित्रांनो मिळत असते. मित्रांनो, तुम्ही माणसांना मग आता कोणत्या तालुक्यासाठी किती मदत मिळाली आणि ह्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र झाले आणि मदत मिळणारी मदत किती, तर आपण ही आता माहिती मित्रांनो बघूया. तर मित्रांनो, आपण जर बघितलं बार्शी तालुका 41,963 शेतकरी आणि त्यांना मदत मिळाली मित्रांनो 37.47 कोटी रुपये. नंतर जर आपण बघितलं माळशिरस 1,23,980 शेतकरी, त्यांना मिळाले मित्रांनो 183.11 कोटी. नंतर जर बघितलं मित्रांनो तर आपण सांगोला 1,19,342 शेतकरी, त्यांना मदत मिळाली मित्रांनो 157.07 कोटी. त्यानंतर जर बघितलं आपण तर ती आहे करमाळा. करमाळामध्ये जर आपण विचार केला तर करमाळामध्ये शेतकरी आहे 1,09,913 शेतकरी आणि त्यांच्या जर मदतीचा आपण विचार केला तर मित्रांनो त्यांना मदत मिळाली 146.94 कोटी रुपये. त्यानंतरचा जर आपण तालुकाचा विचार केला तर तो तालुका आहे मित्रांनो माढा. माढामधील शेतकऱ्यांच्या जर संख्येचा आपण विचार केला मित्रांनो 1,24,651 आणि त्यांना मदत मिळाली आहे मित्रांनो 164.39 कोटी रुपये. त्यानंतर जर मित्रांनो आपण बघितलं की मदतीसाठी प्रयत्न करण्यासाठी कोणकोणी प्रयत्न केले तेव्हा ही मदत मित्रांनो शेतकऱ्यापर्यंत मिळते, तर आपण बघू मित्रांनो जिल्हा प्रशासनाकडून मार्च अखेरपर्यंत म्हणजे चालू जो महिना आहे मित्रांनो याच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम पूर्ण करण्याचे आव्हान त्यांच्यासमोर आहे मित्रांनो. त्याचबरोबर दररोज आढावा घेऊन शेतकऱ्यांना तातडीची मदत कशी मिळेल हे काम आता जिल्हा प्रशासनावर मित्रांनो त्यांनी सोपवलेलं आहे. त्यामुळे आता ह्या याद्या मित्रांनो तयारसुद्धा झालेल्या आहे. याचा जे काम पूर्ण होऊन आता मार्च अखेर आला मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे मार्चचा अखेरचा हप्ता आता सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आता ही मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट DBTद्वारे डायरेक्ट ही मदत मित्रांनो टाकल्या जाणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना डायरेक्ट ह्या याद्या प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल की आता आचारसंहिता चालू आहे, मग मदत मिळणार कशी? तर मित्रांनो याच्यावर सुद्धा तोडगा निघालेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही मित्रांनो मदत जी होती ना ती मंजूर झालेली होती मित्रांनो. दुष्काळी मदतीसाठी आचारसंहितेचा कोणताही अडथळा येणार नाही असे जिल्हा प्रशासनाकडून मित्रांनो डायरेक्ट स्पष्ट करण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे आचारसंहितेचा आणि या मदतीचा मित्रांनो काही संबंध नाही, कारण ही जी मदत होती ही मदत आचारसंहितेच्या पूर्वीची आहे. त्यामुळे ही मदत डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे, कारण ही आचारसंहिता लागल्यानंतर घोषित केलेली मदत नाही, तर ही आचारसंहितेच्या पूर्वीची असल्यामुळे याच्यामध्ये कोणताही अडथळा न येता ही मदत डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारे ही होती माहिती. दुष्काळी अनुदान वाटप होण्यास सुद्धा आता मित्रांनो सुरुवात झाली आहे. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.